नमस्कार.
अं, आपले नाव आणि पत्ता सांगा ना.
अक्षय प्रभाकर पाटील, राहणार पहान, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
ओके, आता आपण पहान गावामध्ये, जळगाव जिल्ह्यातील, बरोबर?
हा.
अं, तुमच्याकडे टोटल किती जनावर आहेत?
बारा
आता पंचवीस ते सव्वीस जनावर आहेत, बारा गाई आहेत दुधाच्या, बाकी बैल आहेत, काही लहान वासरे आहेत.
हा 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 म्हणजे सगळी जवळजवळ पंचवीस सव्वीस जनावर आहेत.
हां,
बरं, आणि ज्या गायी दूध देत आहे आज त्या किती आहेत टोटल? बारा, दहा ते बारा गाय, दोन गाभण आहेत.
दहा गाई आहेत, त्याच्यापैकी दोन गाभण आहेत. हां.
बरं, अं, तुम्ही आता आपण जर बघितलं तर गोठ्यामध्ये गायींची प्रकृती एकदम सुंदर आहे, म्हणजे त्यांची तब्येत वगैरे एकदम छान आहे.
हो.
तर तुम्ही व्यवस्थापन कसं करता गोठ्याचं?
अ, पशुखाद्य आणि हे मिल्क चार्जर चालू आहे दोघं.
मिल्क चार्जरचा वापर करता?
हां, दोघं टाईम.
अरे वा, चांगली गोष्ट आहे. अं, किती देता, काय कसं देता, माहिती कशी भेटली तुम्हाला मिल्क चार्जरची?
सक मिल्क चार्जरची यांच्याकडून माहिती मिळाली आम्हाला.
सरांकडनं भेटली.
हां.
बरं, किती महिन्यापासून वापरताय मिल्क चार्जर?
आता अडीच ते तीन महिने झाले.
पहिले
कंटिन्यू वापरताय?
कंटिन्यू वापरतोय.
पहिल्यापासून. पहिले वापरत होतो आम्ही, मध्ये खंड पडला होता आमचा,
पहिले मग मध्ये खंड होता बा, पहिले वापरला होता आणि
म्हणजे सुरुवातीला पण वापर केला,
आम्हाला मिल्क चार्जर मिळत नाही. हा
हां
न मिळाल्यामुळे आपण वापर बंद केला
हा
हां, मध्ये बंद
होता.
बंद पडला, मग आमचा रिझल्ट थोडासा फेल गेला होता ना मध्ये,
होतं.
<laughs>
म्हणजे आमचं पहिलं खाऊ घातलेलं
वापर बंद झाला.
हा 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 म्हणजे बंद
सगळं वाया गेलं होतं असं. आणि तेवढं रुटीनवर
हा
केल्यानंतर रिझल्ट कमी आला होता
माझं रुटीनवर यायला टाइम लागला ना जनावरांना थोडा.
सुरुवातीपासून. म्हणजे पहिला सगळ्यात पहिल्यांदा कधी चालू केलं केलं होतं?
आठ महिन्यापूर्वी.
म्हणजे तुम्ही तब्बल आठ महिन्यापासून मिल्क चार्जरचा वापर करताय.
हा
हम्म.
मध्ये किती महिने बंद होता?
दोन महिने.
दोन महिने, ते
दोन एक महिने बंद होतं.
दोन दोन अडीच महिने.
पण न मिळाल्यामुळे.
हां.
ज्यावेळेस तुम्ही वापर करत नव्हते त्यावेळेसची परिस्थिती काय आणि आत्ताची परिस्थिती काय, तुम्हाला काय वाटतंय, प्रामाणिकपणे सांगा.
नाही, तेव्हाची परिस्थिती म्हणजे कसं आहे, गाईंना थोडंसं हाडकं दिसत होती, चकाकी न होती, खायला देतो आपण तेवढं पचत नव्हतं.
हा, म्हणजे हाडकं वगैरे दिसत होते. हा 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 पचत नव्हतं. बर.
आता सगळं व्यवस्थित झालं गाईंना,
हा हा
शेण एकदम पातळ निघायचं, म्हणजे भरायच्या कामातच राहायचं नाही ते, असं एकदम पातळ यायचं.
<laughs>
शेण पण व्यवस्थित झालं आणि विशेष म्हणजे गाई अंगावर आल्या.
अंगावरती आल्या.
हा चकाकी दिसते बुवा, आपण जे करतोय ते समाधान वाटतं थोडंसं, बघून समाधान आहे असं
हा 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 त्यांच्याकडे बघून एक आनंद वाटतो, समाधान वाटतं.
हम्म.
आणि आधी ते समाधान वाटत
वाटत नव्हतं की आपण एवढं
वाटत नव्हतं.
नव्हतं.
देतोय बा खायला, पण का नाही फरक दिसत असं.
हा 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 <laughs> नक्कीच नक्कीच.
चारा जो आहे तोच आहे, फक्त आपण मिल्क चार्जरचा वापर केला त्याच्यामुळे.
हम्म, वापर केल्यामुळे तुम्हाला एक आनंद, समाधान
हा
हा.
प्राप्त झालं. बरं, सगळ्यात महत्वाचं, अं, तुम्ही एक सुरुवातीला आधी वापर केला होता, त्याच्यानंतर मध्ये बंद केला, तर बंद केल्यानंतर तुम्हाला काय फरक काय जाणवला?
हम्म.
काय ढोर फक्त जे चारा जे खाता ना
बंद म्हणजे कसं आहे थोडं.
हा, कमी म्हणजे त्यांची पचनक्रिया
ते थोडंसं कमी होऊन गेलं होतं खाणं. हा
हा,
सुरळीत
पचनक्रिया व्यवस्थित.
आणि शेण लगेच पातळ यायला लागून गेलं होतं.
नव्हती. अरे बापरे.
हम्म.
हा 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 नक्कीच.
आता तुम्ही जवळजवळ बारा दहा बारा गायींना कंटिन्यू मिल्क चार्जर देताय,
हां, गाईंना पूर्ण चालू आहे.
बारा जातींना पूर्ण गाईंना,
पूर्ण गायींना?
ज्यांचं दूध बंद आहे त्यांचा चालू आहे, ज्यांचं दूध बंद आहे तरी चालू आहे,
गाभणना सुद्धा देतो आम्ही.
हा हा हा.
सगळ्यांना चालू आहे.
आता ही गाभणी, आता ही चार म्हणजे आठ दहा पा आठ दहा दिवसांनी जणी नाही काय, ती दुसरी एक आहे ती बी आठ दहा दिवसांनी जणी.
आता तुम्ही ही गाभण आहे. नक्कीच नक्कीच. हा हा. सकाळ संध्याकाळ किती देताय काय?
सकाळी पन्नास, संध्याकाळी पन्नास.
पन्नास पन्नास
डेप मध्ये खुराकमध्ये मिक्स करून देताय.
हां, डेटमध्ये खुराकमध्ये.
बर, एक दुधामध्ये जर सरासरी विचार केला, आता हा दूध व्यवसाय आहे, याच्यामध्ये शेतकऱ्यांना जास्त करून फॅट आणि एस एन एफ या दोन गोष्टी शेतकरी बघतो आणि एक दूध वाढ.
बरं.
तर याच्यासाठी आज मार्केटमध्ये शेतकरी हजारोनी खर्च करतात एका गायला, बरोबर?
हम्म. हम्म.
दिवसाला जवळजवळ एक चौदाशे पंधराशेचं दोन दोन हजाराचं एक एक इंजेक्शन मारतात. तर तुम्ही एक दूध वाढीसाठी, फॅट वाढीसाठी, एस एन एफ वाढीसाठी किती खर्च केला आतापर्यंत मिल्क चार्जर चालू केल्यापासून?
नाही, दुसरं
नाही, दुसरं काहीच नाही, फक्त
दुसरा खर्चच नाही आमचा.
काहीच नाही.
मिल्क चार्जरच चालू आहे, दुसरं काहीच नाही.
म्हणजे तुम्ही
दवाखाना वगैरे काही
आम्ही दवाखाना करतच नाही, म्हणजे आम्हाला म्हणजे लागतच नाही ढोरांना दवाखाना.
नाही, डॉक्टर येतच नाही त्या,
डॉक्टर गोठ्यात कधी येतात?
फक्त गाय भरायला येतात.
बस बस, असं आजारी वगैरे काहीच नाही.
फक्त गाय भरायला, बाकी डॉक्टरचा डायरेक्टली
आजार नाही आता.
किती महिन्यापासून डॉक्टरच नाही आला, म्हणजे भरायचं सोडून दुसऱ्या आजार आजारांसाठी
पाच सहा महिने झाले तरी डॉक्टर नाही झाला.
पाच सहा महिने
जेव्हापासून वापर करताय तेव्हापासून
तेव्हापासून नाही
तेव्हापासून डॉक्टर
डॉक्टर बंद.
नाही.
कमी झाला.
आणि सरासरी जर विचार केला तर डॉक्टरवरती किती खर्च होतो एका गाईचा?
तरी बी एका वर्षाचं कमीत कमी आम्हाला बारा ते पंधरा हजार रुपये खर्च येतो सगळ्या गाईंना,
एका गाईचा पंधरा हजार
सगळ्या
सगळ्या गाईंना वर्षाचा बारा पंधरा.
सगळ्या गायींना वर्षाचा खर्च होतो. आणि आता ह्या वर्षामध्ये तो तुमचा खर्च डायरेक्टली
नाही,
झिरो.
झिरो झालेला आहे.
हम्म.
तुमचा फक्त खर्च झालाय मिल्क चार्जरचा, बरोबर?
मिल्क चार्जर.
आता तुलनेत तुम्हाला काय वाटतं, एक मिल्क चार्जर चालू केल्यापासून एक तुमचा खर्च आणि त्याच्यानंतर तुमचे होणारे फायदे याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? काय काय फायदे चालू झाले तुम्हाला?
फायदे फायदेच आहे ना मिल्क चार्जर पासून.
फायदे काय काय फायदे झाले?
कसं आहे, जनावरांचे शरीर शरीर सुधारलं आणि शेण चांगलं झालं,
हा हा
फॅट वाढला,
परत पचन संस्था त्यांची चांगली झाली,
हा
फॅट वाढला, एसने वाढला,
चकाकी आली अंगावर, फॅटेस वाढली, दूध
नक्कीच नक्कीच.
दुधाचा घट्टपणा आला.
हम्म हम्म. आता मार्केटमध्ये एवढे मोठ्या प्रमाणात मिनरल मिक्सचर चालू आहे, पण तुम्ही गेल्या आठ वर्षापासून मिल्क चार्जरची साथ धरलेली आहे.
हम्म.
तर
आठ महिने.
आठ महिना
आठ महिन्यापासून.
आठ सॉरी हा आठ महिन्यापासून आठ महिन्यापासून मिल्क चार्जर सोबत आहे.
हा.
इव्हन वापरायचा म्हणजे तुम्ही बंद पण नाही केलं, कंटिन्यू वापरताय.
हम्म.
तर याच्या मागचं रहस्य काय नक्की? तुम्हाला का बरं असं वाटलं की हे कंटिन्यू वापर चालू ठेवा याचा?
आणि ते जर की एक फायदाच आहे त्याच्यापासून, रिझल्ट चांगला आहे, <clears throat> दिसतंय आणि बंद मेंटेनन्स नाही आहे.
हा, मेंटेनन्स नाही आहे मग.
बाकीचं कसं आहे, दुसरं वेगवेगळ्या प्रकारचं भरपूर खाऊ घालून तेवढं रिझल्ट नाही आणि जनावरांना त्रास पण आहे त्याच्यापासून.
हा हम्म, तुमच्या गोठ्यामध्ये मस्टडीज असेल, त्याच्यानंतर भाकड काळ असेल, गायींना ताप येणं असेल, गोचिड वगैरे असेल, अशा समस्या वगैरे आहेत का?
नाही, काहीच नाही आता सध्या.
नाही,
माशा वगैरे कमी झाल्या पण.
पण नंतर हा
माशा कमी झाल्या.
माशा कमी झाल्या म्हणजे तुमच्या गोठ्यातला वास गेला.
तर बाकीचे शेतकरी आसपासचे, त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
चांगलं आहे, वापरायला पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांनी,
वापरायला पाहिजे बा सर.
नक्कीच.
फायद्याचं आहे ते.
तुम्ही राम सरांचे व्हिडिओ बघता,
हो.
हो बघतो.
काय वाटतं शेतकऱ्यांना? वाटतं की सर जे व्हिडिओ मध्ये बोलतात ते कधी कधी अति अतिशयोक्ती आहे,
नाही आम्हाला
नाही नाही, जे खरं आहे तेच सांगतील ना सर, आज थोडी जे काही खोटं थोडी
याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? <laughs>
पटवून देतात ते.
सांगणार.
हा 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 हा.
आणि स- सरांचं सांगतील खोटं, पण मग जे शेतकरी जे सांगता ते तर त्यांचा अनुभव सांगताय.
हे जे शेतकरी शेतकरी सांगताना खरं.
खरा अनुभव,
अनुभवाचं बोल जे ते थोडी
हा.
खरा अनुभव सांगतो
हा
खोटं बोलताय ना.
शेतकरी.
ना, खरा अनुभव सांगतील ना. आता इतके लोक तर नाही खोटं बो- बोलू शकणार ना.
हम्म. <laughs>
रोजचे जर की तीन चार व्हिडिओ पडू शकताय ग्रुपला,
बरोबर आहे.
हा हा हा.
तर इतके लोक नाही खोटं बोलणार रोजचे.
मग शे- परत बरं एक आता समजा यांनी यांना पटवून सांगितलं की बाबा तुम्ही पटवून सांगा सर,
बरोबर आहे. हा.
सांगा बरं, काटा मारा बा तुम्ही काहीतरी.
पण मला बी काही दम नाही पडत, मग मी बी काही सांगतो.
हा हा.
<laughs>
ते ते काही एका शेतकरी राहत
नाही.
हा बरोबर आहे, बरोबर.
बरोबर राहता का नाही? सावटे जण राहतात, दहा बारा जण तर राहतात.
हा हा.
हा, बरोबर आहे.
कोणाची काही समस्या, कोणाची काही समस्या सांगतो बरोबर.
आणि कमेंट पण ज्या पडता
हम्म हम्म.
हम्म.
व्हिडिओवर त्या सगळ्या चांगल्याच पडता,
तेच पडताय ना.
पॉझिटिव्ह कमेंट्स पडता.
एक पण असं विदाऊट कमेंट नाही किंवा चेष्टानी किंवा फेकणी असं.
नाही.
हा हा हा.
बरोबर आहे.
नक्कीच.
जे खरं आहे तेच अं, टाकलं गेलंय ते.
हा. हम्म. जर सरासरी विचार केला तर एक दुधाच्या चवीमध्ये, त्याच्यानंतर तुम्ही घरी त्याच्यामध्ये काय फरक जाणवला?
हो, साय चांगली निघायला लागली आणि दुधाची चव पण चांगली लागते.
दुधाचा कलर पांढरा झाला.
नाही तर असं पहिले पानचट पानचट दूध यायचं.
हा हा हा.
पिवसरपणा होता दुधाच्या.
तुम्ही आता जवळजवळ एक एवढा दिवस वापरताय तर तुमच्या जवळजवळ आपण बघितलं गायींचा दवाखाना बंद झाला, पण तुम्हाला एक तुमचं ऑब्झर्वेशन काय घरामध्ये दवाखाना, घरातला दवाखाना वगैरे, घरी कोणी आजारी वगैरे पडतं का सहजासहजी?
हम्म. नाही नाही
नाही, काही नाही.
म्हणजे आजार पण घरातलं पण कमी झालं.
नाही नाही नाही, आजार पण नाही जे घरात.
नाही नाही.
नक्कीच. आणि गोठ्यावरती गोठ्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला एक गाय बघितल्यानंतर एक काय वाटतं?
मस्त एकदम.
समाधान वाटतं.
हा.
समाधान वाटतं.
नक्कीच. जर जर आसपासचे जे जळगावचे शेतकरी आहे, आता खानदेश एरियामध्ये सगळ्यात जास्त कापूस पिकवतो, त्याच्यासोबत प्रत्येकाच्या घरी एक दोन एक दोन जनावरे आहेत, म्हणजे हे एक साईड बिझनेस म्हणून प्रत्येक शेतकरी याच्याकडे बघतो.
हो. हो.
पण हाच साईड साईड बिझनेस आज धोक्यात आलेला आहे. कोणाचा गोचिडची समस्या आहे, कोणाच्या भाकड काळाची समस्या आहे, त्याच्यानंतर कोणाच्या गायला अं, म्हणजे ट्यूब भरून पण राहत नाही, त्याच्यानंतर शेणाची तर खूप मोठी समस्या
बरोबर.
हम्म.
आहे, मास्टरडीची एक समस्या आहे.
हम्म.
तर ह्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय मोलाचा संदेश देऊ इच्छिता?
आम्ही ते चांगलंच सांगू कोणी बी आलं
<laughs>
वापरायला पाहिजे हो सगळ्यांनी, फायदा आहे
<laughs> वापरायला पाहिजे बा.
वापरायला पाहिजे
त्याच्यापासून.
हा, मग लोक काय आता
नक्कीच.
जनावरांचं आरोग्य सुधारणार आहे.
किंमत पाहून अं, मागे सरकतात.
मागे सरकता
हा.
नक्कीच. पण किमतीच्या दृष्टीने जर विचार केला तर बाकीचे पण फायदे पण बघितले पाहिजे,
किंमत. रिझल्ट पण चांगले ना, रिझल्ट.
हा.
रिझल्ट पण बघितले पाहिजे, बरोबर? पूर्ण सगळ्या गाईचा दवाखाना बंद करते, म्हणजे दहा बारा हजार रुपयाचं तुमचं डायरेक्टली वाचवतोय.
बरोबर. खर्च वाचतोय.
नक्कीच. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.